ते खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा, तुमचे ते बॅनर बघून मला आठवण झाली आमच्या दबंग खासदाराची, कारण तुम्ही लिहिले दबंग खासदार, तर दबंग खासदार त्यांना पहिल्यांदा उपाधी दिली त्या खासदार प्रीतमताई मुंडेंशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत. आमच्या मोठ्या भगिनी खासदार रजनीताई पाटील, ज्यांना पहिल्यांदा खासदारकीची भाजपाची उमेदवारी दिली होती तेव्हा मी 17 वर्षाची होते, मी त्यांचा प्रचार करत होते आणि बीड जिल्ह्यात रेल्वे आणू अशा प्रकारचे भाषण आम्ही तेव्हा केलेले ते आज प्रत्यक्षात उतरत आहे. मंचावर उपस्थित माझा बंधू, जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आमदार धनंजय मुंडे, खरं तर धनंजय मुंडे यांनी पण मागणी केली देवेंद्रजींना, ते स्वतः मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात सांगतील. मंचावर उपस्थित आमदार मल्लिकाताई मुंदडा, मंचावर उपस्थित आमदार विजयसिंह पंडित, आमदार विक्रम काळे, माजी आमदार भीमरावजी धोंडे, केशवराज आंधळे, संजय दौंड, समोर बसलेले योगेशजी क्षीरसागर आणि सर्वच मान्यवर, मी सर्वांचं नाव घेऊन आपला आमच्या समीकाजी अध्यक्ष वक्फ बोर्डाचे, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि राम कुलकर्णी, आमचे जिल्हाधिकारी, सीईओ आणि सेंट्रल रेल्वेचे धरमवीरजी मीना, सर्व मंचावर उपस्थित सर्व रेल्वेचे आलेले अधिकारी आणि समोर उपस्थित माझ्या बीड जिल्ह्यातील या पावसामध्ये पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली असताना देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सगळ्यांना मुंडे साहेबांनी मोठा निधी या रेल्वेसाठी आणला आणि केवळ मुंडे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे 2010 ते 14 मध्ये जवळपास 450 कोटी रुपयाचा निधी रेल्वेसाठी विरोधी पक्षातले खासदार असून देखील. आणि मुंडे साहेबांनी त्यावेळी त्यांचे मित्र असणारे आणि राज्यातले नेता असणारे जेव्हा मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख होते तेव्हा त्यांना सांगितलं की आपण दोघेही मराठवाड्यातले आहोत आणि मराठवाड्याच्या विकासासाठी, बीड जिल्ह्याचा मागासलेला जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जर निर्णय केला की राज्य शासनाने पैसे दिले अर्धे आणि केंद्र शासनाने, तर हा रेल्वे मार्ग पूर्ण होईल. आणि तेव्हा त्यांनी त्याला तत्वतः मान्यता दिली. पण खरं त्याला स्वरूप कोणी दिलं तर ते आत्ताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी टाळ्या हात वर करून, ज्याला बीड जिल्ह्याचा स्वाभिमान आणि ज्याला बीड जिल्ह्याच्या रेल्वेची कदर आहे त्यांनी हात वर करून टाळ्या वाजवून आदरणीय देवेंद्रजी यांचे आभार मानले. 2014 मध्ये मुंडे साहेब मंत्री बनून केवळ 6 दिवस जगले, या जिल्ह्यामध्ये जीवित रूपात येऊ शकले नाही. आज त्यांची आठवण मला काय तुम्हाला प्रत्येकाला येते.
समितीची इमारत स्वतःची नव्हती, त्या केल्या. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आम्ही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला जन्म दिला आणि एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 1900 किलोमीटर रस्ते हे आम्ही 5 वर्षामध्ये ग्रामीण रस्ते पूर्ण केले. जे प्लॅनवर नव्हते ते सुद्धा रस्ते पूर्ण केले. आणि दादा, तुम्हाला आवडेल की थर्ड पार्टी ऑडिट केलंय. कुठलाही बोगस एकही रुपयाचं बिल त्या काळात आम्ही उचलू दिलं नाही. सगळ्या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट हे केलेलं आहे. त्यामुळे आमचा बीड जिल्हा हा डोंगर दऱ्यातला बीड जिल्हा आहे, डोंगर कपारीतला आहे, ऊसतोड कामगारांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, पण स्वाभिमानी माणसांचा देखील हा बीड जिल्हा आहे. आणि खूप कष्टात राहिलो पण कधीही बीड जिल्ह्याच्या लोकांनी आपला स्वाभिमान कधीही गहाण टाकला नाही. आज बीड जिल्ह्याच्या विकासामध्ये देशात आमचं सरकार, मोदीजींचं सरकार, राज्यात आमचं महायुतीचं सरकार, स्वतः देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, हा सुवर्ण योग आहे. त्यामुळे जे जे बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे ते करायचं आहे. आणि त्याच्यात पुन्हा दुधात साखर म्हणजे स्वतः दादा हे आपले पालकमंत्री आहेत. नुसते दादा पालकमंत्री आहेत त्याचं काही महत्व नाही, दादा वित्तमंत्री आहेत. त्यामुळे सर्वांनी दादा थोडं तुम्ही आम्हाला बारामती.